सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आठ एप्रिलला सोमवती अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या आलेली आहे. प्रत्येक महिला अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरात उपाय तोडगे करत असते. घरात सुख संपन्नता यावी आणि आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या लेकराबाळांना घराला लागलेली नजर दृष्ट दूर व्हावी म्हणून महिलांनी या दिवशी उपाय तोडगे करायलाच हवे. अमावस्येला घरदार स्वच्छ करून जळमट काढून काढून टाका जळमट, कारण दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा सुद्धा आलेला आहे, नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. म्हणून आदल्या एक दोन दिवस आधीच आपल्या घरातली अडगळ बिनकामी वस्तू बाहेर फेकून द्या, चांगलं घर स्वच्छ करा. प्रत्येक अमावस्येला किचन ओटा सुद्धा गॅस शेगडी छान धुवून पुसून ठेवा, कारण आपण मांसाहार वगैरे करतात त्यावर म्हणून ती शेगडीसुद्धा धुवून ठेवायची आहे आणि त्यावर एक स्वस्तिकसुद्धा काढायचा आहे. एक स्वस्तिक ओट्याच्या भिंतीवर काढायचा आहे. हळद चांगली ओली करायची आहे पाणी टाकून, त्यात तुम्हाला कुंकू टाकायचं तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला फक्त हळदीने स्वस्तिक काढायचे असतील तर काढू शकता, पण हळद कुंकू एकत्र करून एक स्वस्तिक आपल्या किचन ओट्याच्या भिंतीवर काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक मुख्य दारावर काढायचं आहे. तिसरं स्वस्तिक उत्तर भिंतीवर, चौथं स्वस्तिक देवघरातील भिंतीवर. खूप शुभ ठरेल. सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करायचा आहे. कायम घरात सुख शांतता लक्ष्मी नांदते. आणि दुसऱ्या दिवशी ते स्वस्तिक तुम्ही पुन्हा पुसून पुन्हा नवीन गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पुन्हा अशी तीन चार स्वस्तिक काढायची आहे. हे दोन्ही दिवस आपल्या घरात या चार पाच ठिकाणी असे हळदी कुंकवाने मस्त हळदी कुंकू ओलं करा आणि छान अशी चार पाच स्वस्तिक आपल्या घरात काढायचे आहे. कायम सुख शांतता लक्ष्मी नांदेल टिकून राहील. यामुळे हळद श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला प्रिय आहे हळदी कुंकू, म्हणून या दोन्ही दिवस उद्या आठ एप्रिलला पण आणि नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या चार तीन चार ठिकाणी चार पाच ठिकाणी आपल्याला हळदी कुंकवाने ओलं करून ह स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेघोट्या मारायला विसरू नका, तरच स्वस्तिक पूर्ण होते. अमावस्या पौर्णिमेला हळदी कुंकवाने या चार पाच ठिकाणी स्वस्तिक काढल्याने त्या स्त्रीच्या घरात कायम लक्ष्मी माता कृपा करते, कशाची कमी पडत नाही. या दिवशी उंबरठा मुख्य दार सुद्धा स्वच्छ पुसून घ्या. उंबर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. आता घराची फरशी पुसताना पाण्यात थोडंसं गोमूत्र टाका, हळद टाका, खडं मीठ टाका आणि थोडीशी तुरटीसुद्धा टाका. या चार गोष्टी पाण्यात टाकून सोमवती अमावस्येला आपल्याला फरशी पुसायची आहे. कुठलीच वाईट शक्ती घरात उरणार नाही, राहणार नाही. नकारात्मक शक्ती असेल कायमची घराबाहेर जाईल. प्रत्येक अमावस्येला महिलांनी या चार गोष्टी टाकून आपली घराची फरशी पुसायची आहे.
घरात सुख शांतता मिळते. घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती हो होते, पैसा कायम घरात टिकून राहतो. या दिवशी हे सर्व आपले कामं झाले महिलांचे की ह्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा पित्रांचं नाव घेऊन प्रार्थना करून, तुमच्याकडं पित्रांचा फोटो असेल तुमच्या पूर्वजांचा, त्यांच्यासमोर जरी एक तुम्ही दिवा लावून दिला दक्षिणेकडे तोंड करून तरीही चालेल. प्रार्थना करा, चुकभूल माफी मागून घ्या आणि एक दिवा लावा. तुमच्याकडं फोटो वगैरे नसेल, फक्त दक्षिण दिशेकडं तोंड करून असा एक दिवा लावून द्यायचा आहे. तुम्हाला घास टाकायचा असेल कावळ्याला थोडासा दही भात टाकून द्या वरती गच्चीवर. पितृंना शांत करण्यासाठी हा उपाय तर खूप छान आहे. दही भात साखर हे कावळ्याला एक घासभर जरी तुम्ही पितृदेवतांचं नाव घेऊन ठेवून दिला हा घास तरी प्र प्रसन्न राहतात. आपल्या घरादारावर ज्या काही अडचणी येतात पितृदोषामुळे त्यासुद्धा नष्ट पावतात, नाश होतो त्या अडचणींचा सुद्धा. म्हणून प्रत्येक अमावस्येला थोडासा दही भात आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवून देत जा आणि त्याचबरोबर एक दिवा दक्षिण दिशेकडे तोंड लावून महिलांनी जरी उपाय केला तरी चालेल. म महिलांना चार दिवस वगैरे अडचण असेल, पुरुषांनी करा, काही हरकत नाही. थोडासा भात शिजवायला काही वेळ लागत नाही. त्याचबरोबर या दिवशी केस कापणे, नखे कापणे, मांसाहार, मद्यपान ही कामे करू नका. महिन्याचं राशन किराणा भरायचा असेल या दिवशी भरू नका. कुणाला दान करायचं असेल या दिवशी तर तुम्ही राशन पाणी आणू शकता, धान्य आणू शकता. घरातल्या सर्वांचा हाताचा स्पर्श करून ते धान्य किंवा कुठली वस्तू आणली तुम्ही दान करण्यासाठी स्व सगळ्यांचा स्पर्श करून घ्या आणि त्या दिवशी दान केली तरीही चालेल. पितृदेवतांचं नाव घेऊन मग दान करा, बघा भरभरून पावेल तुम्हाला, खूप काही मिळून जाईल. या दिवशी दही खाणं टाळा. तुम्हाला कोणी मेथीची भाजी दिली, कोणी आणली शिदोरी म्हणून घ्या, आमच्याकडं जास्त भाजी आहे. या दिवशी मेथीची भाजी, वांगी, लाल डांगर म्हणजेच लाल भोपळा दिल्यास घेऊ नका. अगदी फुकटात देव, विकत देव, घेऊ नका. आणि बाजारात गेला तरी ह्या भाज्या आणू नका ह्या दिवशी आणि घरात शिजवू पण नका. म्हणजे अमावस्येला लाल भोपळा, वांगी, मेथी या भाजी आपल्या घरात करू नका आणि खाऊ नका. कुणी ह्या दिवशी तुम्हाला पेढे, बर्फी, खोबऱ्याचा प्रसाद, तांदळाची खीर, दही, साखर, खडी साखर अशा वस्तू प्रसाद म्हणून दिल्यास घेऊ नका आणि घरी आणून तर अजिबात खाऊ नका, महागात पडेल. या दिवशी म्हणजे अमावस्या तिथी माता लक्ष्मीला प्रसन्न करते. त्याचबरोबर काळी विद्या करणाऱ्यांसाठी सुद्धा ही तिथी पर्वणीच असते. गोड बोलून विश्वासघात करणाऱ्यांची या जगात अजिबात कमी नाही. दुसऱ्यांची प्रगती झालेली आजकाल लोक बघू शकत नाही. अगदी नातेवाईक असतील तरी कुणावर भरोसा ठेवू नका. गोड गोड बोलणारे असतात आणि मागून विश्वासघात करतात. म्हणून या दिवशी कुणाकडून काही घेऊन खाऊ नका. अगदी लहान मुलांना सुद्धा सांगून ठेवा की अशा गोष्टी कुणी दिल्या तर घ्यायच्या नाही. आता आपल्याला आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. आईने हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, दोन विड्याची पानं घ्यायची आहे, त्यावर थोडंसं खडं मीठ ठेवा. तुम्हाला दही भात तर सगळेच जण भात उतरवून टाका, हे उतरवून टाका सांगत असतील, पण अतिशय प्रभावी उपाय सांगत आहे. तुमच्या मुलांना जी नजरबाधा लागलेली असेल, एका क्षणात उतरवायची असेल तर हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे, नक्की करा. सोमवती अमावस्येसारखा दिवस तुम्हाला मिळणार नाही. दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावर थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे, थोडी पिवळी किंवा काळी मोहरी ठेवायची आहे आणि सहा पाच सहा लाल सुक्या मिरच्या ठेवायच्या आहे. हा तोडगा समजा नजरबाधा काढण्यासाठी हा तोडगा खूप खूप प्रभावी ठरतो. दोन विड्याची पानं, थोडंसं खडं मीठ आणि थोडीशी पिवळी मोहरी आणि पाच सहा लाल सुक्या मिरच्या, ह्या दोन तीन गोष्टी ठेवायच्या आहे. विड्याच्या पानावर नीट ठेव्या ठेवायच्या आणि आपण मुलांना समोर उभं करायचं आणि स्वतःच्या हाताने मुलांवरून सात वेळा मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत ते पान नीट पकडा, त्यातल्या वस्तू पडायला नाही पाहिजे, नीट पकडून मुलांवरून सात वेळा पाया डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्या आणि तुमच्या घराबाहेर चूल वगैरे असेल त्यात जाळून टाका. घरात गॅसवर जाळायची चूक करू नका. हा उतारा करण्यासाठी थोडीशी अग्नी पेटवून ठेवा एखाद्या तव्यात वगैरे, नाही तर हा उतारा तुम्ही कचऱ्यात वगैरे फेकून दिला तरी चालेल. आता तुमच्याकडे जाळायला काही नाही, मग काय करू, उतरा उतारा उतरवून घ्या आणि कचऱ्यात वगैरे टाकून द्या. पण मी म्हणेल हा उतारा जाळला तर अतिशय चांगलं. एखाद्या अग्नीत जाळून टाका, चूल वगैरे असेल त्यात जाळलं तरी चालेल. गॅसवर घरात आणायची चूक करू नका. उतारा काढल्यानंतर मुलांना सुद्धा हातपाय धुवायला लावा आणि स्वतः सुद्धा हातपाय धुवा आणि मग घरात कुठल्याही वस्तूला हात लावायचा आहे. अमावस्येला मुलांवरून भात उतरवला तर हा उतारा काढायचा नाही. तुम्ही एक तर भात उतरवा, नाही तर ही विड्याचा मी जो तोडगा सांगितलाय तुम्हाला खूप प्रभावी. एक वेळेस तुम्ही भात नाही उतरवला तरी चालेल, पण विड्याच्या पाण्यावर पानावर ह्या दोन तीन वस्तू ठेवून मुलांवरून उतरवून टाका. मुलांना लागलेली नजर बाधा, इडा पिडा, कुठलीच इडापिडा तुमच्या मुलांच्या मागे राहणार नाही. यशस्वी कीर्तिमान होतील मुलं, कसलीच कसलीच भीती राहणार नाही. प्रत्येक अमावस्येला तुम्ही असा उपाय करू शकता. त्याचबरोबर अमावस्येला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळीला आपल्याला एखाद्या कापराच्या भांड्यामध्ये भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर घ्यायचा आहे. पाच सहा कापराच्या चांगल्या वड्या घ्या, त्यात पाच लवंग जाळायच्या आहे, थोडीशी पिवळी मोहरी असेल तर टाका किंवा थोडासा हिंग टाकायचा आहे. या दोन वस्तू खूप महत्त्वाच्या आहे. सोमवती अमावस्येला पाच लवंगा आणि थोडासा हिंग, बांधानी हिंग असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही जो फोडणीत टाकत असाल हिंगाची पावडर ती सुद्धा तुम्ही पेटत्या कापरावर जाळली संपूर्ण घरात तो कापराचं भांडं फिरवायचं आहे आणि मग ते धुपाचे भांडे मुख्य दाराशी ठेवून द्यायचं आहे. असे केल्याने जी घरात निगेटिव्हिटी असेल, वाईट शक्ती असेल, कुणाची वाईट दृष्ट नजर लागलेली असेल, गरिबी, दरिद्रता, भूत पिशाच्च सर्व नकारात्मकता लवंग आणि हिंगाच्या वासाने कायमची छू मंतर होईल. कापूर इतका इतका मस्त हा उपाय आहे. कापरावर ह्या दोन वस्तू अवश्य जाळायच्या आहे. वास्तुदोष असेल, पितृदोष असेल दूर होतील. घरातल्या माणसांची, मुलांची भरभरून प्रगती होईल. माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. आता तांब्याभर पाण्यात काळं तीळ टाकायचं आहे. हा उपाय सकाळीच करा, मी जरा उशिरा सांगते तुम्हाला. आंघोळीनंतर तांब्याभर पाण्यात काळे तीळ टाकून महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. सोमवती अमावस्या आहे, सर्वांनी मंदिरात जा, थोडेसे काळे तीळ पाण्यात टाका आणि अभिषेक करा. महिला वर्ग जात असतील महादेवांच्या मंदिरात आठवणीने एक दिवा घेऊन जा, दिव्यात सुद्धा थोडीशी काळी तीळ टाका. प्रार्थना करून इच्छा बोलून दिवा लावून या, तुमचे सर्व कामं पूर्ण होतील. तुमच्या मुलांची प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही. असा धूप पण घरात करायचा आहे. कापरावर या दोन वस्तू पण जाळा. महादेवांच्या शिवपिंडीवर असा अभिषेक करा. एक तिळा तीळ टाकून दिवा पण लावून या. जे उपाय सांगितले ते अवश्य करा आणि ज्या वस्तू सांगितल्या, जी भाजी सांगितली मी तुम्हाला, घरात खाऊ नका आणि कुणाकडनं या दिवशी प्रसाद स्वरूपात काहीच पांढऱ्या वस्तू घेऊ नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.